सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले खूप दिवस झालं पुणे कारागृहाच्या ग्राउंडच्या बद्दल, फिजिकल बद्दल जो काही मुलांना नाहक त्रास झालेला आहे आणि अजूनही होत आहे. एक वेळ ठीक आहे, दोन वेळ ठीक आहे, पण आता आणि परत ग्राउंड चालू झाल्यानंतर परत एकदा नाहक त्रास चालू आहे. त्याच्यावरती व्हिडिओ असणार आहे की 2022-23ची पोलीस भरती जी की मुंबईची सगळ्यात मोठी होती ती पण पूर्ण होत आलेली आहे आणि त्यानंतर 2022-23च्या पोलीस भरतीतील शेवटचा घटक तो म्हणजे पुणे कारागृह विभाग. आणि या कारागृह विभागामधील जे काही घटक आहे किंवा जे काही फिजिकल आहे ते सुरू झालेलं होतं आणि मग नंतर पॉज भेटला आणि मुलांना मग हा जो त्रास आहे तो अतिशय वाईट परिस्थितीत चालू असलेला दिसून येतोय. सो पुणे कारागृहाच्या ग्राउंडबद्दल परत एकदा अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे की ग्राउंड कधी सुरू झालं, कशा पद्धतीने झालं, पॉज झालं, नंतर आता कधी चालू होईल, मुलांची मेंटॅलिटी काय आहे, मुलींची मेंटॅलिटी काय आहे, त्यांचे कॉल आल्यानंतर त्यांच्या मेंटॅलिटीवरती काय उत्तर दिलंय आणि कशा पद्धतीने एकंदरीत कट ऑफ कमी लागलेला आहे, पुढे काय होणार आहे किंवा डेट जसं वाढत जातील, मे महिन्याकडे जात असेल, त्यामुळे हीटचे सुद्धा परिणाम सुद्धा या ग्राउंडवरती होत आहे. मुला मुलींचे प्रश्न आहेत की सर भर उन्हात सुद्धा ग्राउंड होणार का वगैरे वगैरे, म्हणजे मुलांच्या मध्ये हे भीतीचं वातावरण तयार झालंय आणि याला जबाबदार कोण, या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला 32, 34, 36, 40, 42, 44, 46 असं मार्क असतील, तुम्ही अदर रिझर्वेशन असेल म्हणजेच कमतीकृत आरक्षणामधून असाल किंवा त्याच पद्धतीनं तुमच्या कास्टमधील सर्वसाधारण जागेंमधलं तुम्ही असाल तर एकंदरीत फिजिकल कट ऑफ कसा लागेल आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला आतापासून जरी फिजिकलला मार्क कमी असतील तरी सुद्धा आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये एखाद्या मुलग्याला जो 40, 42, 44 घेतलाय त्याला मागं टाकायची क्षमता सुद्धा आहे, ते कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, कोणती ट्रिक्स वापरायची आहे, कशा पद्धतीने फॉलो करायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक ज्या आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. सो पुणे कारागृहाचं ग्राउंड म्हणजे 2022-23च्या भरतीमधील सगळ्यात जास्त म्हणजे मुंबई घटक, मुंबईचा घटक सोडून पुणे कारागृहाचा घटक सोडून बाकी जिल्ह्याचं ग्राउंड बघता बघता झालेलं होतं, बघता बघता लेखी झाली, बघता बघता जॉईनिंग भेटलं, मुलं ट्रेनिंग करून आता थोड्या महिन्यांमध्ये बाहेर पडतील. पण इकडं मुंबईचं पण सेम त्याच पद्धतीने झालं. सुरुवातीला तर एवढ्या फास्ट प्रोसेस झाली, शेवटी शेवटीपर्यंत सुरुवातीला 500-500 मुलं घेतली, म्हणजे 1000 मुलं होती, त्यातली 500 मुलं कमी केली, ती 500 मुलं 21, 22, 23 तारखेला टाकलेली होती आणि जे काही 16, 17 किंवा 17, 18, 19 जे मुलं होती ते हजार हजार होती, त्यातली 500-500 मुलं घेतलेली होती आणि बाकीची पुढे टाकलेली होती. तदनंतर शेवटचे जे ग्राउंड झालं, शेवटच्या घटकाचं कारागृह किंवा कॉन्स्टेबल किंवा चालक किंवा जे काय असतील ते तब्बल 10,500 ते 11,000 मुलं पर डे एका ग्राउंडवरती घेतलेले लक्षात ठेवायचं. मग इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्पीड असेल तर ते स्पीड आचारसंहितेनंतर विधानसभेनंतर अतिशय घाणेरड्या पद्धतीनं तुला स्लो भेटला.
विषयच वेगळा झाला, टोटली मेंटॅलिटी वेगळी झाली. पेपर होणार, पेपर होणार, पेपर होणार अशा पद्धतीने त्या मुलांना 2-2.5 महिने परत त्रास झाला आणि परत पेपर अचानक तोंडावरती आला आणि मग मुलांचे 1-2 मार्क, 4 मार्क हे जे कमी पडले, त्यांनी काही कमी प्रयत्न करायला नव्हते, कारण की ती मेंटॅलिटी असते प्रत्येकाची एखाद्या एक्झामच्या बद्दल. जर वारंवार पुढे जात असेल तर तो मुलगा हा हळूहळू स्लो व्हायला सुरुवात होतोय. सो मुंबईचा विषय झाला, त्याच पद्धतीने कारागृहाचा विषय की 2022-23 पोलीस भरतीमध्ये सगळ्यात त्रासदायक भरती, सगळ्यात त्रासदायक घटक म्हटल्यानंतर पुणे कारागृहाचा घटक, ज्यांना सुरुवातच करायला 3 महिने लागलेले होते, 3-4 महिने लागलेले होते आणि सुरुवात केल्यानंतर एक कुठेतरी आशेचा किरण दिसत होता की मुलं जे 100% प्रॅक्टिसमध्ये होते, त्याच्या आधी या समाजातील काही लोकांनी ह्या घटकामध्ये साप सोडलेला होता तो अशा पद्धतीनं की आपली फक्त मुलं निवडून यावीत किंवा आपली मुलं फक्त सिलेक्टेड व्हावीत ह्या हेतून काही गोष्टी चुकीच्या या समाजामध्ये पसरवल्या. ह्या 1,30,000च्या दरम्यान जे फॉर्म आलेत पुणे कारागृहासाठी एकंदरीत 513 जागा असताना याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 50% कॉम्पिटिशन, हे जो मगापासून सांगितलं की साप सोडलाय, साप सोडलाय किंवा ह्याच्या आधी सांगत होतो, तर ह्या एका लाईनमुळं ही मुलं पूर्ण काय झालीत, आळशी झालीत आणि आळशी झाल्यानंतर कॉम्पिटिशनच कमी झाली, 40 ते 50% कॉम्पिटिशन कमी झाली. ज्यावेळी पहिल्या 3 दिवसाचं ग्राउंडचे मार्कलिस्ट आले त्यावेळी तुम्हाला समजलं असेल 0 मार्क सुद्धा पाडणारे बहादर होते, 4 मार्क पाडणारे सुद्धा बहादर होते. 3 इव्हेंटमध्ये 4 मार्क, 8 मार्क, 10, 15, 18, 20, 22, 24 अशा पद्धतीने मार्क पाडलेले सुद्धा आहेत. त्याला ती जबाबदार नाहीत. या समाजामध्ये, या सोशलमध्ये ज्यांनी ज्यांनी काही चुकीचं वातावरण गढूळ केलेलं होतं त्या गढुळावरती विश्वास ठेवला आणि हे असं प्रकरण झालेलं आहे. त्यावेळी सुद्धा वारंवार सांगत होतो की अजिबात ऐकू नका, ग्राउंड सुरू होणार आहे, ग्राउंड सुरू होणार आहे. मी एकटा ओरडत होतो. 8 RTIच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वारंवार पोहोचलेलो होतो पुणे कारागृहाच्या माध्यमातून, लक्षात ठेवायचं. वारंवार ऑफिशियल डिपार्टमेंटकडून फोन कॉलद्वारे असेल, मेल असतील आणि RTI असेल, अजूनही RTI जतन करून ठेवलेत की जे काही मुलं आपले 70 ते 80 निवडून येतील किंवा वर्दीवरती येतील त्यावेळी त्यांना दाखवायचं मला की प्रयत्न काय असावा, एखाद्या मार्गदर्शकचा, एखाद्या गुरुचा प्रयत्न कसा असावा, हा विषय खूप महत्वाचा असतो. कारण की फक्त मुलं पळवणं किंवा त्यांच्याकडे अभ्यास करून घेणं हा विषय वेगळा असतोय, पण एकंदरीत क्लायमेट काय आहे आणि या क्लायमेटला फेस कसं करायचं हे सांगणारा जो असतो तो सुद्धा अतिशय महत्वाचा मार्गदर्शक असतो. तो अतिशय महत्वाचा विषय आहे की पुणे कारागृहाचा जो विषय आहे तो 29 तारखेपासून सुरू झाला. एवढ्या मोठ्या लेट नंतर, एवढ्या मोठ्या त्रासानंतर 29 तारखेला सुरू झाल्यानंतर परत पुढं 8 तारखेपासून ग्राउंडला पॉज भेटला, म्हणजे तो स्टॉप झालं. तिथून पुढे जे आता मुलांना मेंटॅलिटी झाले अतिशय बेकार झालेलं लक्षात ठेवायचं. 8 तारखेपासून हे सांगत आहेत की 19-20 तारखेपर्यंत ग्राउंड होणार नाही अशा पद्धतीनं मध्येच आणि 15 तारखेला सुद्धा सुरू करू शकतात, 18 तारखेलाही सुरू करू शकतात, कारण की सगळा अधिकार त्यांचा आहे. कधी घ्यायचं, कधी पॉज घ्यायचा, कधी लांबणी टाकायचं, सगळा अधिकार त्यांचा आहे. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ह्याच्या आधीही सांगत होतो, आत्ताही बोलतोय आणि ह्याच्या पुढेही बोलणार आहे की हे सगळं आहे ना, हे जे लेट आहे ना, हे लेट हे जाणून बुजून केलं जातं, लक्षात ठेवायचं. 4-4 5-5 महिने फिजिकलच नाहीये, काय चाललंय मग, कसली भरती आहे मग, कुठं 2.5 लाख जागा आहेत मग, कुठं फास्ट प्रोसेस आहे मग, 100 दिवसांमध्ये 1.5 लाखाचा म्हणजे अजेंडा पूर्ण करणार होतो असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले होते.
आता एवढी मोठी भरती पडली का विचार करा, 50 दिवस जरा कमी पूर्ण होत आलेले आहेत, 45-46 दिवस झालेले आहेत. पूर्ण लक्ष आहे या गोष्टीकडे माझ्या. आणि ही बातमी मी सुद्धा महाराष्ट्रात सांगितलेली होती की 1.5 महिन्यामध्ये किंवा 100 दिवसामध्ये, सॉरी 100 दिवसामध्ये जे काही 1.5 लाख जागेचा विषय आहे तो पूर्ण करणार होते. कुठे आहे 1.5 लाख जागा? राहू दे, 50,000 जागेचा विषय करा, त्यात पोलीस भरती 15,000 घ्या, बास, विषय संपला. ही भरती पाडायचीच राहिली, फक्त कागदावरती सगळ्या गोष्टी होतात, बाकी सगळ्या गोष्टी जशी ते स्टॉप होतात. जेवढी भरती लवकर पडेल तेवढे जॉईनिंग लवकर जाईल. या मधल्या पिरियडमध्ये जे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, फिजिकल असेल, लेखी असेल आणि सगळ्या गोष्टी असतील, या जरी फास्ट झाल्या तर मुलं लवकर लवकर जॉईनिंग होतील. लवकर लवकर जॉईनिंग झाल्यानंतर लवकर लवकर पगार संपायला चालू होईल आणि याचा भार आपल्या आर्थिक तिजोरीवरती व्हायला सुरुवात होणार आहे. सो एक भरती पार पडत असताना ह्या गोष्टी ज्या असतात ह्या लेंदीच करायच्या मुद्दामून, जेणेकरून मुलांचं वय वाढ होईल, वय निघून जाईल आणि मुलांच्या हाती निराशा पडेल, गरिबी पडेल, बेरोजगारी पडेल. आणि मग या समाजामधली ही जी मुलं आहेत ती वाम मार्गाच्या नादाला लागल्यानंतर त्याच्यावरती कलम कायदा गुन्हा दाखल केला जातो. का बरं? कारण त्यांनी त्या एका जागेसाठी एवढे प्रयत्न करून सुद्धा तुम्ही जाणून बुजून जर एखाद्या गोष्टीला वेळ लावत असाल तर ह्या वेळेमध्ये दुसरी सुद्धा एखादी भरती पडेल आणि त्यामध्ये सुद्धा ह्या मुलग्याचं होऊ शकतं. पण हे होत नसेल तर याला जबाबदार ती मुलं आहेत का? त्याचे पालक आहेत का? तो समाज आहे का? त्याला जबाबदार जे कोणी असतील की एक भरती किंवा एक जागा रिक्त झाल्यानंतर 6 महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्ही भरायला पाहिजे, त्याला 6-6 वर्ष तुम्ही लावत असाल तर ह्याला जबाबदार ती नसाल, त्याला जबाबदार ही संबंधित व्यक्ती असतील, हे मात्र नक्कीच. सो पुणे कारागृहाचं ग्राउंड जे 8 तारखेला पॉज झाले ते आता 19-20 तारखेपर्यंत पॉज होणार आहे आणि तिथून पुढे सुद्धा काय सांगता येत नाही म्हणे की ग्राउंडचं काय विषय वेगळाच आहे. सो मग मुलांचे मुलींचे मेसेज आले, कारण की मी जवळजवळ 1,500-2,000 मुलं पुणे कारागृहाचे एकत्र केलेले आहेत, त्यांना पूर्ण मार्गदर्शन आपण करत आहोत. पूर्ण सगळं करत आहे की मेंटॅलिटी जो टिकवेल, जो गुरु, जो कोच ज्या मुलग्याची मेंटॅलिटी टिकवून ठेवेल तो 100% ग्राउंड मारणार, तिची 100% पोस्ट आहे. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे या सीपी मुंबईच्या एका रिझल्टमुळे महाराष्ट्र हादरलेला आहे आणि MASTER VISHAL SIR कोण आहेत म्हणून विचारतायत, हे मात्र नक्कीच. कारण की रात्रंदिवस मी त्या पोरांच्या पाठीमागे उभा असतोय, त्यांना अजिबात इकडे तिकडे बघूही देत नाही. मी सांगतोय तेवढं होणार आणि होणार म्हणजे होणार, आणि तसंच झालेलं आहे. आणि एवढा मोठा विश्वास आलाय आणि आता यश नाचायला लागले आमच्या समोर, आमच्या पोरांच्या समोर वर्दीच्या रूपामध्ये. आणि पुणे कारागृह सुद्धा हेच होणार आहे, हे मात्र नक्कीच आहे. सो अशा पद्धतीनं जे की पुणे कारागृहाचा विषय आहे की सर असं झालं तसं झालं मग कधी होणार, आताच्या घडीला खूप महत्वाचं, जरी ग्राउंड सुरू झालेलं असं 29 तारखेला, 8 तारखेपर्यंत ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, जेवढं व्हायचं तेवढं. अजूनही सर्वसाधारणमधील मुलं आणि त्याचबरोबर जे की कंपीकृत आरक्षण म्हणजे समांतर आरक्षणामधले जे काही स्पोर्ट्स कोटा असेल, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, होमगार्ड असतील, भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील आणि एकंदरीत सगळंच जे काही कंपीकृत आरक्षण आहे ते सगळे घटक अजूनही बॉईजमधले राहिलेले आहेत.
ते झाल्यानंतर मग मुलींचा विषय आहे, म्हणजे मुलींचं ग्राउंड कधी सुरू होईल हा एक विषय होता. तर मुलींचं ग्राउंड जे माझ्या अभ्यासानुसार 15 तारखेच्या आतमध्ये चालू व्हायला पाहिजे होतं, कंटिन्यू चालू राहिल्यानंतर, तर त्यांनी ते 25 तारखेच्या दरम्यान सुरू होण्याची शक्यता लक्षात ठेवायचं. सो अजूनही मुलांना वेळ आहे, शेवटी डिपार्टमेंट आहे, पूर्णपणे अधिकार त्यांना आहेत, पण आमच्या पोरांचा थोडाफार विचार करायला पाहिजे होता. कारण एक भरती जर फिजिकलच होत नसेल तर त्या मुलांची मेंटॅलिटी काय लागणार आहे तुम्ही विचार करा. ही मेंटॅलिटी फिजिकलच अशी असेल तर लेखीचं काय विषय असणार आहे? मग हे नाव ह्यातली स्पर्धा कमी होत चाललेली आहे आणि मुलांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. मुलांमध्ये तर सोडाच, पण पालक सुद्धा घाबरून गेलेले आहेत की माझी मुलगी, माझा मुलगा सर दिवस रात्र करतोय सर, पण डिपार्टमेंट असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल याच्याकडे कोणत्याही पद्धतीने लक्ष देत नाहीये. त्याच पद्धतीनं गेले खूप महिने झालं मी वारंवार मुलांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत होतो की बाबांनो या या या, तरी सुद्धा कोणीही यायला तयार नव्हतं. आणि मी सांगितल्या पद्धतीनं 26 तारखेच्या दरम्यान ग्राउंड सुरू होणार म्हणून सांगितलं होतं. 29 तारखेला म्हणजे तिसऱ्या दिवशी ग्राउंड सुरू झाले आणि अजूनही या पुणे कारागृहाच्या मुलांमध्ये खूप मोठा विश्वास आला मास्टर विशाल सरांवरती. सो अशाच पद्धतीनं पुढच्या सगळ्या प्रोसेस, त्याच्यामध्ये मग तुमचं फिजिकल असेल, फिजिकल झाल्यानंतर मग कट ऑफ असेल, कट ऑफ झाल्यानंतर मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, निवड यादी असेल आणि then document verification असेल, then medical असेल, then joining असेल, अशा सगळ्या टप्प्यांपर्यंत तुमच्यासोबत मी उभा राहणार, लक्षात ठेवायचं. आता काही दिवसांमध्ये मी फिजिकलचा कट ऑफ एकंदरीत या मुलांच्या मेंटॅलिटीवरती किंवा हा जो अपडाऊन होतोय पिरियड, या अपडाऊनमुळे मुलांवरती जे काही मेंटॅलिटीवरती फरक झालाय आणि एकंदरीत तुमचे जे मार्कलिस्ट दिलेले आहेत त्याच्या मार्कांवरती एक समजून येते की कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे. तो अंदाजित कट ऑफ पुणे कारागृहाचा फिजिकलचं फक्त एक आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दिवसभरात तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो अतिशय महत्वाचा कट ऑफ असेल की तुम्हाला कमीत कमी मास्टर विशाल सर सांगतात त्या पद्धतीने आपल्या कास्टचा, आपल्या समांतर आरक्षणाचा कट ऑफच्या बद्दल कमीत कमी फिजिकलला तेवढे मार्क घ्यावे लागतील किंवा त्याच्यापेक्षा 2 मार्क जास्त घ्यावे लागतील, जेणेकरून मला लेखीसाठी क्वालिफाय होता येतं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाबद्दल जे काही गोष्टी होत्या, जे काही नागरिक त्रास चालू आहे त्याबद्दल डिपार्टमेंट असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, तो घटक असेल, ते करतोय की त्यांनी 100% ह्या मुलांचा विचार करावा. तब्बल एक दोघं नाहीयेत, तब्बल 1,30,000 दरम्यान या पुणे कारागृहवाली मुलं मुली आहेत जी ग्रामीण भागातली आहेत, होतकूर आहेत, खरंच परिस्थिती गरीब आहे, त्यांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळवायची आहे, वर्दी मिळवायची आहे, ह्यासाठी अतोनात दिवस रात्र प्रयत्न करणारे आमचे आदरणीय विद्यार्थी आहेत. याच्यासाठीच तुम्ही एक पाऊल पुढे घेऊन हे जे ग्राउंड आहे ते लवकर लवकर पूर्ण करून याची लेखी परीक्षा तुम्ही लवकर लवकर पूर्ण करायला पाहिजे, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विनंती करतोय. त्याच पद्धतीनं आता हे झालं पाठीमागचा सगळा इतिहास किंवा कशा पद्धतीने काय झालं वगैरे वगैरे वगैरे. सो आता खूप गोष्ट महत्वाची की आता आपल्याला काय करायचंय की बाबा मला 34 मार्क आहेत, 32 मार्क आहेत, 36 मार्क आहेत, 38 मार्क आहेत, हे मार्क सुद्धा मोठे आहेत, लक्षात ठेवायचं. हे मार्क सुद्धा मोठे आहेत कारण की 0 मार्क पडणारे बहादर आहेत, 4 मार्क आहेत, 8 मार्क आहेत, 10 मार्क आहेत, 15 मार्क आहेत, 20, 22, 24, कमीत कमी 50% क्रायटेरियानुसार तुम्हाला 50 पैकी 25 प्लस मार्क घेणं गरजेचं असतं. आणि तुम्ही जर तेवढे मिळवलं नसाल तर पदवीधर अंशकालीन सारखं मुंबईला जसं झालं की 210 जागा कमीत कमी या कन्वर्ट झाल्यात सर्वसाधारणला, कारण की फिजिकलला आलेल्या मुलांना 50% फिजिकलला मार्क पडलेले नाहीत, जरी 24 पडले असेल तरी सुद्धा तो डिस्क्वालिफाय होतो, लक्षात ठेवायचं.
सो अशा पद्धतीनं कमीत कमी तुम्हाला 50% फिजिकलच्या क्रायटेरियानुसार 25+ मार्क घेणं गरजेचं असतं, तर आणि तरच तुम्हाला लेखीसाठी विचार केला जातो, याची नोंद घ्यायची आहे. आता सर कमीत कमी 26 मार्क आहेत, 28 आहेत, 30 आहेत, 32 आहेत, 34 आहेत, 36 आहेत, 38, 40, 42 अशा पद्धतीने जे जे काही मार्क्स असतील त्या पद्धतीनं प्रत्येक कास्टचा निकाल हा अपडाऊन होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षणाचे जे मुलं आहेत सो त्यांचा सुद्धा कट ऑफ हा अपडाऊन होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे, एकाच 10 प्रमाणात लेखीसाठी सिलेक्ट झाल्यानंतर लेखीमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन असणार आहे. कारण की मुंबईचं जर बघितलं किंवा अदर डिस्ट्रिक्टचं जर बघितलं तर लेखीला मुलं 80 क्रॉस, 82 क्रॉस, 86 क्रॉस, 90 क्रॉस होणारी सुद्धा मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्या मुलांना कट ऑफच्या शेवटी बसतोय त्या मुलांनी आपल्या काहीतरी मुलं आहेत, भरपूर मुलं, त्यांची उदाहरण आता दिली असती पण भरपूर मुलं आहेत, तर 36 मार्क पडले आहेत, फिजिकलला क्वालिफाय झाले, 96 मार्क घेतले आहेत आणि 3-3 घटकामध्ये क्वालिफाय झालेली मुलं आहेत आपल्याकडे, मुली सुद्धा आहेत. सो हार नाही मानायची अजिबात, काही कसंही वातावरण होऊ दे, कोणी कितीही साप सोडू देत आयुष्यात, अजिबात तो आपल्याला चावता कामा नये, लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये ठराविक डिस्टन्स पाहिजे, तो कितीही बाईट करू दे आपल्याला, अजिबात त्याचे विष आपल्या नसापर्यंत जायला नको पाहिजे. आणि जर तो चावला तर विषबाधा 100% होणार आहे. तुम्हाला तुमचं फिजिकलमधनं मार्क कमी पडणार, फिजिकल मार्क कमी झाले तर तुम्ही लेखीला क्वालिफाय होणार नाही, लेखीला क्वालिफाय नाही तर तुम्ही फायनल निवड यादीमध्ये जाणार नाहीये. ही वस्तुस्थिती आहे आणि त्रिकालवधी सत्य लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणाच्या संपर्कात राहायचं, कुणासोबत राहायचं, कुणाचं ऐकायचं आणि आपली मेंटॅलिटी कशी पाहिजे, आपल्यावरती आपला विश्वास कसा पाहिजे हे तुम्हाला स्वतःला यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ते कोणी सांगून आपण 18 वर्षापेक्षा कमी आहोत का, 12 वर्षाचे आहेत का, 10 वर्षाचे आहे का, नाहीये. तुम्ही सुद्धा 19+ आहात, तुम्ही सुद्धा 18+ आहात. त्यामुळं काही डिसिजन हे स्वतःवरती ठेवायचे. 22व्या वर्षी 21व्या वर्षी अभिसारखा आपला विद्यार्थी 9-9 कोर्सला क्वालिफाय होतोय, सेंट्रलच्या 12, सेंट्रलच्या 8 आणि एक स्टेटची आता जी मुंबई पोलीस झाली त्याच्यामध्ये जर क्वालिफाय होत असेल 21व्या वर्षी, तुमच्यामध्ये सुद्धा ती ताकद आहे, लक्षात ठेवा. स्वतःला कधी कमी समजू नका, बस विजय तुमच्या समोर असणार, लक्षात ठेवायचं. सो अशाच पद्धतीनं पुणे कारागृहासाठी अतिशय महत्वाचं म्हणजे आपली फिजिकल बॅच सुद्धा आहे. फिजिकल ऑनलाईन बॅच जी 7-10 दिवसामध्ये तुम्हाला 2, 3, 4 मार्क सुद्धा वाढवून 100% देणार. सगळे व्हिडिओ आहेत रेकॉर्डेड, तुम्हाला सेंड केले जातील. त्याच पद्धतीनं तुम्हाला फिजिकलला कशा पद्धतीनं घरातून बाहेर पडल्यापासून ते फिजिकल मारूपर्यंत कशा पद्धतीने तुम्हाला डाएट असेल, जाताना काय खायचंय, कसं खायचं, ग्राउंडमध्ये गेल्यानंतर काय खायचं, 1 मिनिटामध्ये तुमची बॉडी कशा पद्धतीने वॉर्म करायची आहे, या सगळ्या गोष्टी असतील. मग 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, 100 मीटर ब्लॉक स्टार्ट असेल, 100 मीटर मिड असेल, 100 मीटर एंड असेल, त्याच पद्धतीने शॉर्टपुट असेल, सगळे व्हिडिओ आहेत आणि प्रॉपर गायडन्स केलेला आहे विथ रूल्स अँड रेग्युलेशन. तुम्हाला जर ती बॅच पाहिजे असेल तर फक्त 199 रुपये आपण पूर्ण महाराष्ट्राला पुणे कारागृह फिजिकलची बॅच दिलेली आहे आणि देत आहे. तुम्हाला जर हवी असेल तर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा की Pune physical batch, online physical batch, एवढंच करा. लास्टच्या 10-15 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला 2, 4, 6 मार्क वाढवण्याची शक्यता याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचं. सो अशाच पद्धतीनं ज्या मुलांना 32, 34, 36, 38 किंवा 30 मार्क पडलेले आहेत अशा मुलांसाठी सुद्धा, जसं की आपण मुंबईला 17, 19 आणि 23 प्रश्न हे आपल्या ऑनलाईन क्विज बॅचमधले, PDF बॅचमधले आलेले होते, त्याच पद्धतीनं आपण पुणे कारागृहासाठी सुद्धा एकंदरीत 2450 प्रश्नची PDF batch आपण पूर्ण महाराष्ट्राला दिलेली आहे आणि अजूनही देत आहे.
या JKGS मधलं आणि मराठी ग्रामर मधली ही जी काही PDF batch आहे त्याच्यामध्ये 2450 प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये JKGS, current affair आणि मराठी ग्रामर अशा पद्धतीने एक बॅच तयार केलेल्या PDFची, जी तुम्ही एकदाच घ्यायचे वन टाइम, त्याची सुद्धा फी आहे फक्त 99 रुपये. फक्त 99 रुपयेमध्ये तुम्हाला 2450 प्रश्न जे आहेत त्याची PDF batch भेटेल, ज्याच्यामध्ये जवळजवळ 18 ते 22 प्रश्न या PDF मधले पुणे कारागृहाला असायलाच पाहिजे. अशा पद्धतीने जवळजवळ 3 महिन्याचा या हार्डवर्कमधून ही PDF batch तयार केलेली आहे. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की तुम्हाला फिजिकलला मार्क कमी पडले, एखाद्या इव्हेंटला मार्क कमी पडले म्हणून पुढच्या सर्व गोष्टींवरती त्याचा इफेक्ट करू देऊ नका, लक्षात ठेवा. कारण लेखीमध्ये एक लक्षात ठेवायचं, एखाद्या मुलग्याला 40 मार्क आहेत, 42 मार्क आहेत आणि त्याला लेखीला 40 मार्क पडले तर एकूण 82 मार्क झाले. पण तुला जर एकट्यालाच जर 90 मार्क पडले लेखीला तर अजून आमचे फिजिकलचे मार्क त्याच्यामध्ये ऍड व्हायचे राहिलेले आहेत. तुला जरी 36 मार्क पडले त्याच्यापेक्षा 6 मार्क कमी पडले असतील, पण एकंदरीत त्याची फिजिकल प्लस लेखी मिळून जेवढे होते तेवढे तुझी एकट्याचीच लेखी होते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे स्वतःला कधी कमी समजायचं नाही, मगापासून सांगतोय तेच परत सांगतोय. सो ऑनलाईन फिजिकल बॅच आहे, त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओ रेकॉर्डेड आहेत, सगळे रूल्स रेग्युलेशन आहेत, सगळं पाठवलं जाईल. आणि त्याच पद्धतीने PDF ज्यांना पाहिजे आहे आतापासून तयारी करा. 15 दिवस पुढे गेले ना पॉझिटिव्ह विचार करा की 8 ते 20 पर्यंत गेले ना 12 दिवस मला मिळाले आणि सर सांगतात त्या पद्धतीनं प्रत्येक दिवसाला 1 मार्क वाढवण्याचा प्रयत्न मी करेन लेखीसाठी आणि 12 मार्क सुद्धा मी वाढवून दाखवेन. भले मला 38 मार्क पडले असतील तर पुढे पडलेले 6 मुलं 6 मार्क 8 मार्क फिजिकलला 10 मार्क पडले असतील त्याला सुद्धा मागे टाकण्याची क्षमता ह्या 12 दिवसामध्ये लक्षात ठेवायचं. सो प्रॉपर नियोजन पाहिजे आयुष्याचं, प्रॉपर नियोजन पाहिजे सक्सेसचं, प्रॉपर नियोजन पाहिजे वर्दीचं, लक्षात ठेवा. तर आणि तरच सक्सेस आहे. आणि 100% जर तुम्हाला हवे असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा की फिजिकल पुणे कारागृह फिजिकल बॅच किंवा पुणे कारागृह PDF batch एवढं फक्त सेंड करा. दोन्ही हवे असेल तर दोन्ही सुद्धा तुम्हाला दिले जातील. सो वेळ न घालवता, वेळ लवकर लवकर आपल्याकडे कमी आहे, या संधीचं सोनं करूयात. आणि लेखीबद्दल सुद्धा अतिशय महत्वाचं मार्गदर्शन असणार लक्षात ठेवायचं. आपण जे PDF batch देतोय त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग सोडून बाकी सगळे घटक, जो समुद्र आहे खूप मोठा, त्यातलं काय येणार हे माहीतच नसते. एवढं पोर्शन आहे, एवढा सिलेबस आहे JKGS ला, करंट अफेअर असतील, मराठी ग्रामर असेल. सो ह्याचे हातचे आपल्या हातचे मार्क आहेत हे घालवायचे नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्यांना ज्यांना 86, 84, 90 क्रॉस करायचं असेल त्यांनी 100% या दोन्ही बॅचचा 100% फायदा करून घ्या. तुम्हाला जर हवे असेल तर पटकन आपल्या जे काही व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की येणाऱ्या काही दिवसामध्ये हे सगळे घटक सुद्धा पूर्ण होऊन जातील, पण आतापासून स्वतःला अप टू डेट जे अपडेटमध्ये ठेवतील त्यांचा फायदा मात्र ह्या 100% ह्या पुणे कारागृहच्या बॅचमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की माहिती आवडली असेल तर एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृह स्पेशल ग्रुप आहे, जिथं हजारो मुलं एकत्र आहेत, तिथं तुम्हाला यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली सुद्धा एक ग्रुप आहे, पुणे कारागृहची लिंक आहे, तिथं तुम्ही जॉईन करा. आणि त्याच्यासोबत जे इतर ग्रुप आहेत, महत्वाचे मेन ग्रुप आहेत, फायनल ग्रुप, त्यामध्ये सुद्धा यायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे येऊन तुम्ही तुमची जी काही टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करू शकता. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून आणि पूर्ण महाराष्ट्राकडून पुणे कारागृहाच्या वर्दीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.